श्री स्वामी समर्थ. सेवा मार्ग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, देव म्हणतो, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने आणून फेकून देईल. ते दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि खरे प्रेम तुम्हाला सापडेल. देव तुटलेलेपणा पुनर्संचयित करू शकतो आणि त्यास सुंदर काहीतरी बनवू शकतो. तुम्हाला फक्त विश्वासाची गरज आहे. जरी ती मोहरीच्या दाण्याएवढी असली तरीही चिंता करण्यास आणखी एक क्षण वाया घालवू नका. देवाने आधीच तुमची काळजी घेतली आहे. तुम्ही भविष्याची काळजी करावी अशी तुमच्या मनातील वाईट विचारांची इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही वर्तमानाचा आनंद घेऊ शकत नाही. त्यामुळे काळजी करणे थांबवा आणि देवावर लक्ष केंद्रित करा. त्याने तुम्हाला दिलेल्या प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या. ज्याला देवामध्ये आपला आनंद मिळतो त्याला कोणीही तोडू शकत नाही. मी देवाचे आभार मानतो. तुम्ही सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. देव तुम्हाला म्हणतो, तुमचे पुढचे वर्ष आश्चर्यकारक असेल. मी तुमची कहाणी आनंदात बदलत आहे. उपचार आणि यश येत आहेत. मी तुझ्यावर प्रेम करतो. देव तुम्हाला तुमची सर्व भीती, चिंता आणि तणाव त्यांच्यासमोर अर्पण करत आहे. तो तुम्हाला त्याच्या परिपूर्ण शांततेचा वर्षाव करेल आणि प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला सकारात्मक परिस्थितीत बदलेल. तो तुझ्यावर प्रेम करतो. नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बाळगा. जरी इतर करत नाहीत, गेलेल्यांपेक्षा चांगले तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी तयार करा. जोपर्यंत तुम्हाला अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. तुला जे काही दिले ते कमीच आहे. कधीही आशा गमावू नका. जरी तुम्हाला वाटत असेल की सती संपली आहे, जेव्हा तुम्ही त्याची किंमत किमान अपेक्षा करता तेव्हा देव चमत्कार पाठवतो. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. संधीचे दरवाजे उघडतील, कर्ज माफ होईल, बिले पूर्णपणे भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती बदलेल. त्यावर दावा करा आणि विश्वासाने ते देवांना सांगा.
देव म्हणतो, तुम्हाला हे माहीत असणे आवश्यक आहे, माझे प्रेम मर्यादित नाही. तुमची चूक झाली तरी तुम्हाला बक्षीस मिळेल. चुका करा, मी अजूनही तुमच्यावर प्रेम करतो. तुमच्या मार्गावर येणारे चमत्कार कधीही थांबू शकत नाही. ते आधीच पूर्ण झाले आहेत. देव तुमची परिस्थिती बदलत आहे. तो तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देत आहे. तुम्हाला दुखापत होत असलेल्या प्रत्येक ठिकाणी तो बरे करेल. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतो, तुमचे चमत्कार आधीच पूर्ण झाले आहेत यावर विश्वास ठेवून चांगल्या ठिकाणाहून तयार करा. कधीकधी तुम्हाला जे हवे होते ते तुम्ही खरोखर पात्र असतात त्यापेक्षा खूप लहान आहात. तुम्ही ते पात्र आहात त्या विपुलतेवर विश्वास ठेवा. तुम्हाला याची गरज असल्यास होय टाईप करा. शांती आणि विश्रांतीसाठी प्रार्थना करा. देवा, माझ्या आयुष्यातील परिस्थितीबद्दल काळजी करणे माझ्यासाठी सोपे आहे. प्रत्येक दिवशी मला हे लक्षात ठेवण्यास मदत करा की नेहमी नियंत्रणात आहात. आज मी तुमच्या तरतुदी, संरक्षण आणि माझ्यासाठी योजनांवर विश्वास ठेवत आहे. माझ्या प्रत्येक गरजेची आणि इच्छेची तुला काळजी आहे हे जाणून मी विश्रांती घेतो. देव म्हणतात, घाई करणे थांबवा. तुमच्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर देण्याची सर्वोत्तम वेळ देवाला माहीत आहे. तुम्ही वाट पाहण्याच्या प्रयत्नात असाल तर त्याला शोधत राहा. स्वतःला प्रभूमध्ये आनंदित करा आणि तुम्ही केवळ वाट पाहत नाही तर विश्वासाने कसे चालत आहात त्याच्या उपस्थितीत पूर्ण व्हाल. त्याच्या परिपूर्ण इच्छेला शरण जाल. देव म्हणतो की पुढील चोवीस तासात तुम्हाला आर्थिक विपुलता अनुभवायला मिळणार आहे. मला तुझा अभिमान आहे. मी तुझ्यासाठी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो आहे. प्रार्थना करणे चालू ठेवा. तुला मी लवकरच मिळणार आहे. देव म्हणतो, विश्वास ठेवा. तुमच्यासाठी गोष्टी अचानक बदलू शकतात. कसे आणि केव्हा याची काळजी करू नका. फक्त नवीन परिणामाच्या शक्यतेवर मनापासून विश्वास ठेवा. सध्या आपण जे अनुभवत आहात त्यापेक्षा हे सर्व खूप वेगळे असू शकते. देव म्हणतो, पुढील सहा मिनिटांकडे लक्ष द्या, कारण त्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुम्ही माझ्याकडून महत्त्वाचे आशीर्वाद गमावू शकाल.
देव म्हणतो, तू माझे बाळ आहेस. मी या क्षणी तू आहेस त्या मंदिरात येईन आणि ज्यांनी तुझ्या प्रेम, आशा आणि सुखांना दुःखामध्ये रूपांतरित केले त्या सर्वांना मी शिक्षा देईन. देव म्हणतो, माझ्या मुला, मी तुझ्याकडे परत येत आहे. गेल्या अनेक वर्षात तू जे काही कमावले आहेस त्यामुळे तू तुझ्या आयुष्यात खूप मौल्यवान धडे शिकला आहेस. मी तुमचा बचाव करता आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचे आहे, म्हणून उभे राहा आणि सक्रिय राहा. जोपर्यंत तुमच्या परिस्थितीत आनंद प्रकट होत नाही तोपर्यंत. बाळा, तुझ्या हृदयातील वेदना, त्रास आणि ओझे मला समजते आहे. तुमचे दुःख दूर करण्यासाठी आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी मी येथे आलो आहे. देव म्हणतो, मी फक्त चांगला होण्याचा प्रयत्न करणारा देव नाही. मी आंतरिकदृष्ट्या चांगला आहे. माझा स्वभाव तुमच्यामध्ये विकसित होतो, तुम्हाला माझ्या चांगुलपणाचा भागीदार बनवतो. माझ्या दयाळूपणाने ज्यांच्याकडून तुम्हाला कृपा हवी आहे त्यांच्याशी मी तुमची कृपा करीत आहे. कोणतीही गोष्ट कधीही अंतिम नसते. यामुळे तुम्हाला शांती मिळेल आणि तुम्हाला आशा मिळेल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि अजूनही आपलं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. ज्यांना गरज आहे त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.